नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra News Time. खरं तर बीड जिल्ह्यामध्ये आता लोकसभा निवडणूक थंडावलेली आहे. चार जूनला येत्या निकाल लागणार आहे. त्यानंतर पुन्हा एकदा वादविवादाचा भोवरा हा बीड जिल्ह्यावर फिरताना पाहायला मिळणार. मात्र त्याआधीच, ही लोकसभा होण्याआधीच बीड जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात एक मुद्दा गाजलेला पाहायला मिळाला, तो म्हणजे मराठा आरक्षण. मात्र या मराठा आरक्षणाचा मुद्दा एकाच लाईनीने चालू असताना आता यामध्ये अनेक प्रश्न निर्माण होत चाललेले आहेत. कारण यामध्ये लोकसभा निवडणूक लागल्यानंतर नेमकं मराठा समाज कोणाच्या बाजूने जाणार, कोणाच्या नाही जाणार, असे प्रश्नचिन्ह अनेक तर्कवितर्क लावले जात होते. मात्र यामध्येच आता पूर्ण निवडणुकीमध्ये नेमकं काय घडलं, कसं घडलं आणि या घडण्यामध्येच आता दोन समाजामध्ये वाद निर्माण झाला आहे. तो म्हणजे आहे वंजारी समाज तर दुसरीकडं मराठा समाजामध्ये हा वाद, कारण नेत्यांच्या हार प्रहारामध्ये हा वाद निर्माण झाल्याचं प्रत्यक्ष लोकांमध्ये ही चर्चा आहे. मात्र यामध्ये आता वंजारी समाज आणि मराठा समाज हा प्रत्यक्ष तालुका, वाडी, वस्ती यावर स्वतःच्या बैठका घेत आहे. यामध्ये नेमकं कोणाकडे जायचं, कोणाकडे नाही जायचं हा मुद्दा जरी हे वापरत असले तरी यामध्ये तेढ तर फक्त दोनच समाजामध्ये आहे. मात्र या तेढमुळं काय नेमकं जनमानसांमध्ये सवाल जाणार, निर्णय जाणार आणि यामुळंच काय नेमकं घडणार हा तर मोठा प्रश्नचिन्हच आहे. नेमकं यापुढं कशा पद्धतीने हे दोन समाज एकमेकाला भिडणार, भिडले तर नाही पाहिजे. मात्र यामध्ये ज्या बैठका होत आहेत, जे व्हिडिओ व्हायरल होते, यामधून चक्क यामध्ये वादच निर्माण होईल असं तरी सध्या तरी वाटत आहे. कारण सोशल मीडियावर अनेक जण आपापल्या परीने काही व्हिडिओ टाकतोय, तर कोणी काही स्टेटमेंट करतंय, कोणी काही पोस्ट टाकतंय. मात्र यामुळं वाद होत आहेत, त्यामुळे ते दोन गटांमध्ये मारामाऱ्या होत आहेत, केसेस दाखल होत आहेत. मात्र यातून साध्य काय होणार? दोन समाज समोरासमोर आता सध्या तरी आलेलं पाहायला मिळतं. कारण सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होतोय, तो नेमकं कोणत्या गावचा आहे हे अद्याप समजू शकलं नाही. मात्र यामध्ये चक्क दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा पद्धतीचा हा व्हिडिओ आहे. मात्र यावर इतर समाजाने आणि या दोन्हीही समाजाने नेमकं काय नेमकं बोध घेतला पाहिजे हेच कळलं पाहिजे. कारण वादविवाद करण्यापेक्षा हे नेते मंडळी नेमकं काय वाद लावतात हे कळलं पाहिजे. यात नेते मंडळीच नाही, विनाकारण पोस्ट करणाऱ्या व्यक्तींमुळेही हे वाद वाढत चालले आहे. मात्र अशा पोस्ट, अशा बैठका हे नेमकं काय साध्य करणार?
हाच मोठा प्रश्नचिन्ह आहे. यामुळं अशा कोणत्याही गोष्टीच्या नादी न लागता जनमानसांनी आपला विचार करावा, आपल्या समाजाचा विचार करावा आणि इतरही समाजाला आपला बंधू म्हणून एकत्र राहण्यात यावं, अशी ही जनमानसातून प्रश्नार्थक नव्हे तर प्रांजळ भावना पुढे येत आहे. मात्र तरी अशा पद्धतीचे व्हिडिओ सध्या पुढे येत असल्याने नेमकं समाजामध्ये तेढच निर्माण होतं. नेमकं काय आहे आत्ता व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये पाहूयात.
पटतंय का? मान्य आहे का? मेडिकल उगल मुगले डॉक्टरच्या दवाखान्यात जर गेलात तर उगल मुगले डॉक्टर सांगताय हिकाड्या मेडिकल मध्ये जा, बागो द्वारकाच्या इथं जाऊन मेडिकल घ्यायचं, हिकाड्या मेडिकल मध्ये औषध घ्यायला जायचं नाही. आणि उगल मुगला जर म्हणला की नाही ह्याच मेडिकल मध्ये जा, तर त्याचा दवाखाना सोडायचा आणि बारगावच्या दवाखान्यात जायचं. आणि जे तिथं सामान घ्यायला कोणी जर बघितलं त्याला पाच हजार रुपये दंड होईल गाववाल्यातर्फे, दोन हजार रुपये दंड होईल गाववाल्यातर्फे. आणि ते पैसे दंड ज्याच्या ज्याला ज्याला होतील त्यांना दंड नाही जर दिला त्याच्या कार्यक्रमाला कुणीही हजर राहणार नाही. बाप असला तरी त्याच्या कार्यक्रमाला हजर राहणार नाही. आणि ते सप्त्याच्या टायमाला जेवढे दंड वसूल होतील ते सप्त्याच्या टायमाला. आणि सप्ताह आपल्या गावामध्ये सप्ताह करतो, त्या सप्त्यामध्ये एकही मराठ्याचा महाराज दिसला नाही पाहिजे. मराठ्याचा महाराज पूर्ण कसला पाहिजे. मान्य का सगळ्याला? सेपरेट चहा कोणी प्यायचा नाही, चहा जरी प्यायला गेला तरी चार गिलास पाणी प्यायची, अर्धाच कप चहा प्यायचा. सेपरेट सेपरेट चहा पिल त्याला सुद्धा दंड होईल. दोन एक चहा दोघांना प्यायचा, तीनदा जाऊन प्या, पण एक कप दोघांच्याच हातात दिसला पाहिजे डबल करून. ते बी आधी चहा सांगायचा, चहा टेबलवर ठेवला की पुन्हा दुसरा गिलास सांगायचा. दोन हजार रुपये दंड, दोन हजार. टपऱ्यावर सुद्धा पुढे घ्यायच्या नाहीत मराठ्याच्या, इथून गावातून न्यायच्या. गावातल्या उडाल्या तर भरगाव जाऊन पुढे घेऊन यायचं.
दारू सुद्धा कुठेच प्यायची नाही. दारू सुद्धा मराठ्याची जिंकते आहे. बाहेर जायचं नाही तर मुंडावाडीत दोन दुकान आहेत, मुंडावाडीच्या दुकानावर प्यायचं आणि इथून खिशात घालून न्यायची, पण फाट्यावर घ्यायची नाही. मराठ्याच्या धाब्यावर जेवायला जायचं नाही. वजाऱ्याच्या धाबा गावसायचं. खेरकर बाबांना आपला बारगाव धाबा टाकलाय. मराठ्याच्या बारवर जाऊन दारू पेत बसायचं नाही. बाबा एकदा शपथ, हनुमान महाराजाच्या शक्तीनं आम्ही काय.